उपस्थित केले जातात व्ह्युअर्सकडे, दर्शकांकडे.
आता सगळ्यात विषय असा आहे की ज्याला प्रश्न पडतोय त्या लोकांचं, मी त्या लोकांना एक सांगू इच्छितो का जर राजकारणी बैठक घ्यायची म्हटलं ना तर 500 रुपयापासून चपटी द्यावा लागते तेव्हाच गोळा होते. फक्त आमची चर्चा झाली का मी भाळवणीत आहे आणि खातगावमध्ये मला तुमच्याशी बोलायचं आहे का आपल्याला जनजागृती करायचं आहे, 10 मिनिटाच्या आत एवढे लोक इथे जमले. चर्चा झाली, प्रत्येकाने शब्द दिलाय का आम्ही आमच्या गाड्या घेऊन निघणार. मग आता यांच्या गाड्या हे घेऊन निघणार आहेत म्हणल्यावर डिझेल काय तो टाकणार आहे का? प्रश्न विचारणार तेच टाकणार आहेत ना, साहजिक आहे. आता आम्ही जे बोर्ड लावतो प्रत्येकाने आपल्या आपल्या परीने कोणी 1000 दे, कोणी 5000 दे, दानशूर खूप आहेत. गरीब जरी असेल का मराठात पण दानशूर आहे. काहींनी कंपनीतल्या जे कामगार वर्ग आहेत त्यांनी एक दिवसाचा पगार आम्हाला दिला. जे व्यावसायिक लोक आहेत त्यांनी त्यांच्या पद्धतीने आम्ही बॅनर लावतो, आमचा फोटो खाली लावला तर चालेल का, आम्ही परमिशन देऊन टाकली, करून टाका म्हणून त्यांचे बोर्ड खाली फक्त फोटो त्यांचा दिसतोय. आतापर्यंत आपण माणसं ओपन करत नव्हतो. आता मराठा कोण काम करतोय, दानशूर आहे, ते आपण दाखवण्याचं काम करतोय का त्याचा तो मराठ्यात सामील आहे असं होतं. आणि आणखी प्रगती आपली आणखी संख्या वाढती त्या हिशोबाने त्यांना ते पण केलं. त्याच हिशोबाने आपले सगळे बोर्ड आणि झेंडे प्रत्येकाला कोणी नाही तर कोणी दानशूर आहे. झेंडे कोणीतरी दिलेत, बोर्ड कोणीतरी देत आहे. गाड्यांच्या ज्या गाड्या मोठ्या आम्ही बरोबर घेणार आहेत त्याच्यात डिझेल टाकायला सुद्धा गावातून 100-100 रुपये गोळा करतात लोक आज. हे का तर याची दाहकता जी आहे आरक्षणाची, जे मुलं आज 57% मार्क 97% मार्क घेतात आणि ज्यावेळेस 2-2 4-4 टक्क्यावरून ते मागं थांबतात त्यावेळेस ते आईबापाला त्याची दाहकता कळालेली. आणि पाटलांनी पश्चिम महाराष्ट्राचं खरोखर कल्याण केलेलं आहे. जेवढ्या जास्त कुणबी नोंदी सापडल्यात आणि आम्हाला जे सर्टिफिकेट भेटलेत ते फक्त पाटलांमुळेच भेटलेत, कारण आम्हाला कायम पिळवल्या जायचं, आमच्याकडे सगळ्या पुरावे असताना सुद्धा आम्हाला दिलं जात नव्हतं. पण पाटलांक काम करतो एक मराठा सेवक म्हणून आज माझ्या नगर तालुक्यात, नगर जिल्ह्यात जवळपास जे आमचं जात पडताळणीचं ऑफिस नाशिकला होतं ते नगरमध्ये आलेलं आहे. तर 1400 ह्या 10 दिवसात ज्यावेळेस आंदोलन केलं का तुम्ही का रखडवताय, त्या आंदोलनानंतर 1400 सर्टिफिकेट म्हणजे व्हॅलिड करून दिले, जात वैधता प्रमाणपत्र. ही पाटलांची ताकद आहे. आम्ही यामागं खूप आंदोलनं केले पण असा रिस्पॉन्स कधीच नाही भेटला. एका तासात काल भूमपरांड्याचे तरसडे नावाची व्यक्ती होती, त्यांची मुलगी MBBSला गडचिरोलीला तिचा नंबर लागला, पण तिचा SCBCचं सर्टिफिकेट तिला भेटत नव्हतं म्हणून आज तिचं रिजेक्ट होणार होतं. काल एका तासात SCBC certificate तिला भेटलं, ते पाटलांच्या आशीर्वादाने. हे पाटलांचं निस्वार्थी जे काम चालू आहे ना, त्यामुळं प्रत्येक माणूस आपल्या खिशातला रुपया ना रुपया हा पाटलांच्या आंदोलनाला लावत आहे. ज्यांना कोणाला प्रश्न पडले असतील त्यांनी कुठं कॅमेरे लावायचे आणि कुठं काही CCTV लावायचे त्या लावा आणि पहा एकदा, नुसतं बोलून होत नाही. जर तुम्हाला काही सापडलं तर आम्ही बदनाम होऊ. आतापर्यंत 2 वर्षात काही सापडलंच नाही पाटलांचं. त्यामुळं सगळ्यांचे जे हाके बिके हे बिगर मिशावाले जे बोलतात ना, हे असे संपत चाललेत ना.
365 दिवस संपले ते लोक सगळे.
आता तुम्ही म्हणालात की आमच्या तालुक्यामध्ये साधारणतः 100 गावं आहेत आणि या 100 गावांमधून प्रत्येक ठिकाणाहून काही गाड्या या आंदोलनात सहभागी होतात. तर एकंदरीत किती गाड्या किंवा किती जनसंख्या ही या आंदोलनाच्या दरम्यान या तुमच्या भागातून मुंबईकडे जाईल?
विषय असा आहे का प्रत्येक मराठ्याच्या एक टू व्हीलर किंवा एक छोटी गाडी 50,000. आता हे परत म्हणते, म्हणजे परत तुम्हालाच प्रश्न विचारते का मराठ्यांकडे एवढ्या गाड्या कुठून आल्या? आता 50,000पासून आल्टो भेटते आणि टू व्हीलरला 1.5 लाख रुपये लागते. मग ती आल्टो बी आमच्या घरात आहे 50,000ची. म्हणजे सांगायचं तात्पर्य हे लक्षात घ्या, नाही तर एवढ्या गाड्या, हा एवढ्या गाड्या कुठून आल्या? म्हणजे आमच्या प्रत्येक उमऱ्यात एक गाडी आहे. त्यामुळं जर आमचे उमरे एका गावात जर समजा 200 असले तर 200 गाड्या एका गावातल्या निघणार आहेत. त्या गाड्या त्या दिवशी गावात राहणार नाही आहेत. तर त्या म्हणण्याप्रमाणे म्हणजे नगरमधून हजारोच्या संख्येने गाड्या बाहेर पडणार आहेत. म्हणजे आमच्या अहिल्यानगरचं नाही सांगत, पण नगर शहर आणि नगर तालुक्याचा जो परिसर आहे त्याच्यातून हजारोच्या संख्येने आम्ही घेऊन जाणार, बाहेर पडणार आहेत. म्हणजे ज्याला ट्रॅक्टर घेता ते ट्रॅक्टर घेईन, ज्याला टू व्हीलर घ्यायचं टू व्हीलर घेईन, जो आल्टोपासून ज्याच्याकडे जी गाडी आहे ती गाडी घेऊन तो ह्या ताफ्यात ह्या मोर्चात सहभागी होणार आहे आणि मुंबईपर्यंत येणार आहे.
मध्यंतरी काही व्हिडिओज व्हायरल झाले होते की ज्या व्हिडिओजमधून असं बघायला मिळत होतं की मागे पाण्याच्या टाक्या लावलेल्या आहेत एका टेम्पोमध्ये, ट्रकमध्ये, आतमध्ये बॅटरीची व्यवस्था करण्यात आलेली आहे, त्यामध्ये चार्जिंगची सोय करण्यात आलेली आहे, म्हणजे पाणी हे सगळं म्हणजे पूर्ण घरच त्या गाडीमध्ये काही मंडळींनी बनवलं. तशा पद्धतीच्या काही तयारी तुमच्या सुरू आहेत?
हो, 100%. आम्ही ही शेवटची लढाई म्हणून आम्ही पूर्ण तयारीने येऊ राहिलो. जसे जसा प्रसंग आम्हाला इथून मागं ओढवलेला आहे त्या प्रसंगाला कसं सामोरं जायचं त्यामुळं आम्ही त्या सगळ्यात पूर्ण तयारी केलेल्या आहेत. पण आम्ही जर सगळंच तुम्हाला सांगितलं आणि तुमच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत गेलं म्हणजे ते परत काहीतरी नवीन आम्हाला अडकळती करणार. त्याच्यामुळे आम्ही सगळं तुम्हाला नाही सांगणार, पण तयारीने येणार. आम्ही कोणावर अवलंबून पण राहणार नाही. आम्ही 10 दिवस आमचं सगळा सीधा बरोबर घेऊन येणार. 10 दिवस आम्ही जगू शकतो ह्या पद्धतीने येणार आम्ही.
तुम्ही आहे आणखी बोलता?
जय शिवराय. मी खातगाव टाकळीचा ग्रामस्थ आहे आणि गौरव दळवी यांनी मला फोन केला होता की आम्ही येतोय, अशी अशी मिटिंग, चावडी मिटिंग आपल्याला ठेवायची. तर गावात फक्त एक मेसेज टाकल्यामुळं इतके तरुण हे स्वतःहून आलेले आहेत. यातल्या बऱ्याचशा तरुणांपर्यंत मी पोचता पण आलो नाही, पण हे स्वतः उत्स्फूर्तपणे या ठिकाणी आलेले आहेत. आणि आम्ही त्यांना शब्द दिला आहे की या गावातून एकही गाडी घरी राहणार नाही. ती गाडी पाटलांचा ज्यावेळेस इथपर्यंत ताफा येईल, त्याचबरोबर पुढे त्यांची जे येणाऱ्या लोकांची सुविधा करून त्यांच्याबरोबरच आमच्या गाड्या पुढे चालल्या जातील.
साधारणतः किती गाड्या तुमच्या गावामधून जातील?
आमच्या गावातून तरी अंदाजे 200-300 गाड्या आरामशीर जातील. हो.
असेच इथले 100 एक गाव आहेत. प्रत्येक गावातून आपण किमान 100 जरी गृहीत धरल्या 1000-1200 गाड्या तर तुमच्या केवळ तालुक्यातनं जाऊ शकतात असा एक अंदाज आहे.
हो. 100%.
तर या सगळ्या गोष्टींचं नियोजन, जसं की दादांनी सांगितलं की आम्ही सगळं आमचं दाना पाणी घेऊन जाणार आहोत, तसंच सगळ्यांची तयारी आहे की काही वेगळी तयारी तुम्ही करत आहात?
आता जसं यांनी सांगितलं आहे, सगळ्या तयारी ओपन नाही करायच्या, तर काही दुसऱ्या पण गोष्टी झाल्यात, काही गोष्टी राखीव पण आहेत, तर त्या त्या दिवशी कळतीलच.
राखीव आहे काही गुपित आहे आणि त्या
जय शिवराय.
जसं यांनी सांगितलं की आम्ही ते हे ओपन करीत नाही, आमचे पत्ते ओपन करत नाही. पानिपतच्या वेळेस जेव्हा लढाईला जायचं होतं त्यावेळेला जे निघाले होते तर ते रस्त्याने देवस्थानं लागते म्हणून लेकरा बाळांसह सगळे सगळे ज्या ज्या पद्धतीने गेले होते आणि त्या ठिकाणी दाना पाण्या वाचून जे ही झाली होती. तर आता प्रत्येक मराठीने आपल्या आपल्या एक एक महिना पुरेल इतका दाना पाणी सोबत घेऊन जाणार आहे. ही अस्तित्वाची लढाई आहे. मुंबईला जर तुम्ही असे 100-50 जण जरी गेले आणि गाड्या जरी गेल्या तर मुंबईला पार्किंगची व्यवस्था नाही. आम्ही लाखोच्या संख्येने येत आहोत. आम्ही विनंती सरकारला अजूनही एक करतो, मुंबई कसल्याही पद्धतीत तुमचेही हाल आम्हाला बघवले जाणार नाही आणि आमचेही हाल आम्हाला करायचे नव्हते, पण आता ही आरपारची लढाई आहे. या ठिकाणी आलेला प्रत्येक व्यक्ती याने ठरवलेलं आहे. जसं गोरख भाऊ अहिल्यानगर या ठिकाणून या गावात आला तर या गावातला प्रत्येक व्यक्ती प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या मोबाईलमध्ये जेवढे लिस्ट आहे, जेवढे नंबर्स आहे, त्या नंबरमधले म्हणजे 1000 प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये 1000 फोन नंबर असतात, त्यातले निवडक 500 लोकांना फोन करून प्रत्येक व्यक्ती मुंबईला यायलाच पाहिजे. प्रत्येक जर फोर व्हीलर जरी नसली तर आयशर असेल, छोटा हत्ती असेल, पिकअप असेल, क्रुझर असेल किंवा आपली घरची टू व्हीलर का व्हायना घेऊन मुंबईला येणार. हा शब्द या ठिकाणी या ग्रामस्थांनी यांना दिलेला आहे. आणि अशाच प्रत्येक गावागावात चावडी बैठका, म्हणजे या जुन्या काळामध्ये अशा पारावरच्या बैठका म्हणल्या जात होतं किंवा मंदिरात आता ज्या बैठका होत्या त्या पद्धतीच्या बैठका. आणि सुप्त लाट जसं सांगितलं, इथं कुठलाही मीडिया जसं तुम्ही आज आले या गावामध्ये तसं कुठलीही मीडिया कव्हरेज देत नाही. आणि आमचं बरेच लोक जे बिनमिशावाले आहे किंवा जे वडापाव चोर आहे किंवा एक भाज्याकडे पाहून जिलेबी मागणार वकील आहे, ते म्हणते की हे यांची लाट संपली. तर हे आमचं गावागावात हे तुमच्या कॅमेऱ्याने टिपलेलं हे चित्र हे असंच प्रत्येक गावागावात घडते.
Thank you.